नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची तृतीया आहे. नक्षत्र पूर्व भाद्रपदा आहे. योग सिद्ध आहे. दिवसाचा जो करण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा करण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून सहा मिनिटापासून ते तीन वाजून एकतीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटापासून ते नऊ वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी अकरा वाजून सोळा मिनिटापासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दशमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तुमचे निर्णय चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहते. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, स्ट्रेस टेन्शन थोडं जास्त प्रमाणात जाणवेल. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं वगैरे होईल. मात्र कुठल्याही प्रकारचे निर्णय छोटे असतील किंवा मोठे आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. तिथे असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. भाग्यातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये फिरणं वगैरे जास्त मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. तुम्हाला काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. तुम्हाला काही चांगला इंट्युशन येऊ शकतील. भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण कामं तुम्ही करू शकाल. जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर नातेसंबंध दृढ होतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. अनपेक्षित काही लाभ आजच्या दिवशी होऊ शकतील. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. सप्तमातल्या मंगळ हर्षल बरोबर हा चंद्र सप्तमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुमच्या मानसिकतेमध्ये एकंदरीत सकारात्मक बदल दिसून येतील. फिरणं होईल, महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घेऊ शकाल. त्याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर सुद्धा कुठे बाहेर जाण्याचा योग संभवतो. दिवस सकाळनंतर नंतरचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या आठव्या स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सहाव्या स्थानात असणारा मंगळ शुक्र बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजचा जो दिवस आहे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे सहकर्मी असेल त्यांच्याकडून तुम्हाला काही लाभ होऊ शकतील किंवा चांगली मदत मिळू शकेल. परंतु आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असतील किंवा मोठे घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तरी सुद्धा आजचा दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सातव्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थात असणारा मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, काळजी घ्या. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील, परंतु जे काय तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तृतीयातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे सकाळनंतरचा कालावधी तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी आजचा दिवस उत्तम राहील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. याचप्रमाणे कागदोपत्री व्यवहाराकरता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरण्याला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे सकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. काय महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी होऊ शकतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट गुंतवणुकीच्या संदर्भात सुद्धा विचार आजच्या दिवशी होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. फिरणं वगैरे जास्त महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु महत्त्वपूर्ण कामं करताना त्या संदर्भात तुमचे अंदाज चुकणार नाही तर याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. आज तुमची कार्यक्षमता ऊर्जा ही जबरदस्त दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास.
कुंभ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीय स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र युती करणार आहे. व्ययातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी पैशाच्या संदर्भातले कुठलेही महत्त्वपूर्ण व्यवहार करू नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे तुमचा आजचा जो कालावधी आहे तो थोडा स्ट्रेसफुल चालू आहे चालू आहे. कुठल्याही प्रकारचे नवे निर्णय, कुठल्याही प्रकारची रिस्क आजच्या दिवशी घेऊ नका. अंदाज चुकू शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र युती करणार आहे. लाभातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून सकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमच्या मनस्थितीमध्ये अचानक सकारात्मक बदल झालेले तुम्हाला दिसून येतील. काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील, काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडून सुद्धा काही महत्त्वपूर्ण सल्ले मिळतील. तुमच्या अडकलेले काही लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. इंट्युशन खूप चांगले ते त्यावर जरूर काम करा. भविष्यकाल या काळामध्ये त्याचे तुम्हाला चांगले फायदेसुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.